Hello guys, welcome back to R T Discover में. तो आहे मित्रांनो, स्वागत आहे आर टी डिस्कवरमध्ये. तर आपण आलेले आहे स्वामीनारायण मंदिराजवळ मित्रांनो. तर हाँ, इसका बर्थडे था गाइस आज, इसको विश कर देना कमेंट कमेंट में कमेंट में विश कर देना इसको.
मेरा बर्थडे अनाउंसमेंट. इसको हैप्पी बर्थडे बोल रहा हूँ गाइस सब लोग. हाय गाइस.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो मराठीत. आता स्वामीनारायण मंदिराचं हे प्राणप्रतिष्ठा मित्रांनो, तर दहा दिवस म्हणजे दहा आणि दहा तारखेपासून चालू झालं होतं. दहा तारखेपासून इथं प्राण प्राणायम वगैरे प्राणायाम वगैरे आणि इथं बघू शकता माहोल, इथला माहोल बघू शकता. हे आपला हायवे मित्रांनो, इथं हा हायवे बघा. आणि इथून प्रवेशद्वार मित्रांनो, इथं आजपासून चालू झालेलं आहे हे प्रवचन आणि प्राणप्रतिष्ठा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नक्कीच बघा पूर्ण. आणि इथं मेळा बी लागलेला आहे बाजूला. इथं मेळा हा बघा, इथला मेळा बघा. आणि इथं बाजूलाच मेळा लागलेला आहे आणि तिथं बाजूला स्वामीनारायण मंदिर आहे मित्रांनो. तर नक्कीच भेट द्या. आणि जळगावला आपल्या जळगावमध्ये पहिल्यांदा झालेलं आहे मित्रांनो सर. ओके मित्रांनो, इथं भागवत कथा चालू आहे बघा. आणि तारीख बघू शकता, दहा तारीख आणि सतरा तारीखपर्यंत भागवत कथा चालणार आहे. आणि आपण मंदिराजवळ आलेले आहे. हे बघा डेकोरेशन, हे बघा Swaminarayan Mandir Jalgaon. हे नाही बघ, ते एंट्रीचं आहे मंदिराचं. ओके, तर चला, तर मंदिरामध्ये लेझर शो चालू आहे मित्रांनो. तर लेझर शो चालू आहे जोरात. आणि हनुमानाचं मूर्तीचं पूर्ण काम झालेलं आहे, फक्त थोडंफार कलर मारण्याचं काम चालू आहे. बाकी मित्रांनो कलर काम लवकर. ओके, आणि हे मंदिर आहे आपण बघू शकता इथं समोर. आणि भव्य दिव्य मंदिर आहे मित्रांनो. सिनेमॅटिक व्हिडिओ घेणार मित्रांनो, तर जो प्रयत्न करू मित्रांनो, आपण सिनेमॅटिक व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करू जरूर करू. आणि जळगावमध्ये स्वामीनारायण मंदिर बांधणं म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि इथं स्थापना बी आहे त्याचं. चला, हे मूर्ती मित्रांनो हनुमानाचं. आणि मंदिराचं तुम्ही लुक बघू शकता, खतरनाक आहे. पण आपण थंबनेल घेऊ मित्रांनो एक तर वगैरे. आणि नंतर आपण चालू करू, तुम्ही व्हिडिओ बनवता. हे बघा लेझर शो चालू आहे, लेझर शो चालू आहे मित्रांनो.
मंदिरात अरे अजून अलाउड नाही.
आणि इथं मंदिरात अलाउड नाही आता रात्रीचा वेळेत आपण लेझर शो बघू शकता. फोटो कशाला आता मग तू तुला शोधताय मी पहिले. चला मित्रांनो, आपण समोर मंदिर बघूया. आणि समोर मंदिर कसं दिसतं तुम्हाला दाखवतो आम्ही.
ते नवर तिकडे गेलं आता होय फाउंटेन
हे बघा कारागिरी, कारागीर अशी गेले ना मध्ये नाही, मध्ये वेगळं गेलंय.
लाईट लाइटिंग राहू शकते लाइटिंग नाही.
हे बघा कपाट वगैरे बंद आहे मित्रांनो. काम पूर्ण झालेलं आहे का? हा, काम पूर्ण झालेलं आहे, टेन्शन नाही सर.
तर काही हे बघा, कथा मंड मंडप भोजनालय, शाळा आणि इथं मेडिकलवर कॅम्प खूप खूपच आहे. मंदिराचा लुक बघा आणि कमेंट करा मित्रांनो, जय स्वामीनारायण. <laughs> चला आपण जय स्वामीनारायण म्हणतो, आपल्या श्री स्वामीनारायण. <laughs> चला पुढे. अरे इकडे ये ना फोटो, इथे इथे बाय या इथं बघा काहीतरी आलेलं आहे जळगावमध्ये, काहीतरी आलेलं आहे. या मंदिर मंदिर बनलाय बाई.
जाय ना थोडा पुढे.
आडू झूम होता रे.
आता आपल्या समोर पट्टीचा निंबू सादर होत आहे. कसं ते आपण आता बघणार आहोत. इथे आपण हरे हरे
महादेव
बोल बजरंग सियावर रामचंद्र भगवान की
भले की जय, जय
हरे हरे.
महादेव
एक एक करून हे जो निंबू आहे ते चाटले जातील. हरे हरे बोल बजरंग सियावर रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की.
भले की जय. तर मित्रांनो इथं सभेचा पांडाल आहे, जिथे म्हणजे दुपारी कथा असते यांची, आपले दुपारी कथा वगैरे असते मित्रांनो. दादा दहा तारखेपासून सांगितलं, दहा तारखे ते सतरा तारखेपर्यंत. तर इथं इथं बघा, हे इथं इथं मध्ये स्क्रीन वगैरे लावलेलं आहे मित्रांनो. इथे गुजरातवरून महाराज वगैरे बोलवलंय आणि इथं परिसर बघू शकता इथला. इथे बघा मध्ये गुजरातचे महाराज आलेले.
अरे एक तो हॉल किती मोठा बनवला.
हे बघा किती मोठा हॉल आहे. खरं संपली. इथे कथा वगैरे असते आणि कोणीच नाही मित्रांनो, बंद झालंय तिथं नाईटला. आता आपण जाऊ तिथे भूतिया महल बघायला. चला इथं जायचंय आहे मित्र आपला, आपल्यासोबत आलेला आहे मित्रांनो. तर सगळे जमलेले आपल्यासोबत.
आज आमच्यामधल्या एका कार्यकर्त्याचा वाढदिवस आहे, त्याचा वाढदिवस साजरा करायला आम्ही
प्रणव आहे, वाढदिवस आहे, तो वाढदिवसाला कुठे गेला?
गाईज, तुम्ही आमच्या ऋषिकेश दादा सबस्क्राईब करा आणि
इकडे आलेलो होतो.
सबस्क्राईब मला नको, मला नको, मला नको करा, माझ्या चॅनलला करा.
खूप पुढे जाऊ द्या गाईज.
मला लाय माझं माझ्या नावावर माझ्या नावावर तुम्ही कमेंट करा लगेच जिथं जिथं आलेले आपण त्या लोकेशनला कमेंट
हा, ऋषिकेश दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज.
आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा लागलाय कमेंट मध्ये नक्की सांगा.
करा, सांगा. आणि आता आपण जाऊया सांस्कृतिक प्रदर्शन बघायला. आणि तिथं खूपच छान प्रदर्शन केलेलं आहे मित्रांनो. तिथं वेगवेगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. तो तिथं आवाज वगैरे त्यांचे गोल फिरून राहून आहे आपल्याला. चला
तुम्ही आता हे बघलाला आपण करू सुरू, चालू करूया.
चालू करूया. चला आता पहिले लाईन मध्ये लावावं लागेल मित्रांनो, तर आपल्याला वेट करावं लागेल.
चला
इकडे बी ट्रेन वगैरे आहे. हे बघा मित्रांनो सांस्कृतिक प्रदर्शन इथं. तर आपण जाऊ इथं. हे बघा लाईन इथं. काही इनका यांचा प्लॅन कॅन्सल झाला मित्रांनो, कारण की गर्दी पाहून डायरेक्ट घाबरून गेले मित्रांनो. तर आपण नंतर त्या व्हिडिओमध्ये जाऊ की मध्ये काय काय होतं, तर मला अजून माहित नाही. ओके चला आता इथं खाऊ खायचं हे सगळं प- प्रकार होतं पद्धतशीर. तर बघा इथं कॅन्टीन इथं आहे जेवणाची.
कुठे ते कॅन्टीन सामान फक्त मला.
चला आपण इथं जेवण वगैरे तिकडे गेला जेवणाचा मागे
हे बघा, जेवण झाल्यानंतर सगळे इथे कुल्फी खाण्याचा आनंद घेऊ शकता. हे गणेश मामा कुल्फी, हे बिलकुल स्पॉन्सर नाहीये, खूप भारी होती म्हणून तुम्हाला सांगतोय.
नाही तर आम्ही कोणाला सांगत नाही. पहिले आपण जेवण बाकी मित्रांनो. चला इथं पाणीपुरी सेंटर इथं मेळ्याचा आनंद घ्यायसाठी तुम्ही पण येऊ शकता आपल्याला जळगावमध्ये भाऊ. तर मेळ्याचा आनंद घेण्यासाठी या जरूर या. अं, मंदिराला भेट द्या. नाईटला खूप खूप मजा मित्रांनो. जास्त दिवसाकाला चालू असते, दिवसाकाला चालू असते म्हणजे म्हणजे तुम्हाला रात्रीचा आनंद घेता येणार नाही मित्रांनो. रेल्वेत बसायचं असेल, रेल्वे रेल्वेत जर बसायचं असेल मित्रांनो, रेल्वेमध्ये फुकट बसता मित्रांनो, तिकीट नसतं आम्हाला. आज रोलर वॉटर रोलर बलून. चला गोसा मॅच उडी मारली जात, मॅच उडी मारली मित्रांनो. जळगावचा जसा मेळा असतो ना, ते मेळासारखं इथं. चला चला इसमें अ, याच्यामध्ये बॉल टाका, बॉल टाका.
हो असं आहे का?
ओळखतं का मला? कितीला घ्यायचंय? बेलन काय हो गए.
अरे अठरा, अरे बापरे, आता नाहीये.
चला बंदर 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 आदमी बन गया बंदर. बावले कुठं सीन भारी होता पण तिथं ते गेलं जोरात.
ओय, काय उतार आहे
भोजनालय इकडे, भोजनालय. हा, इथं भोजनालय, इथं खाण्यासाठी सध्या. हा, चला चला, सगळे भोजनालय.
त्याला चढले, त्याला उतरवलं.
ए, जोरात तयारी चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही जातोय भोजनालयमध्ये, तर बघूया तिथं सीन काय आहे. आणि जेवणा बिवणाचं जर असेल तर आम्ही तर आम्ही जे जेवण करण्यासाठी येऊ शकता.
येस गाईस, तुम्ही जेवण करण्यासाठी येऊ शकता.
आणि इथं पहिले बघा आणि नंतर जेवण करा, नाही तर पहिले जेवण करून दुसरं काही नाही.
हा, आम्ही बघतो पहिले, मग तुम्हाला सांगतो टेस्ट.
मग तुम्हाला सांगू टेस्ट कशी असेल. ओके, तर चला आता मध्ये पांढरामध्ये बघू आता भाई काय सीन आहे तिथला, जेवणामध्ये काय काय असेल. आता टेन्शन पडलं नाही. इथं भोजनालय जेवण बी पहिले चप्पल इथं काढायची जोरात आणि तिथं हा, जोरात चप्पल काढा आणि तिथं डायरेक्ट भोजनालयमध्ये चला.
जोरे.
हे बघा इथं लेडीज रे, नाही रे. चला मग तिकडे जाऊ. चला
जेंट्सले भूक लागली आहे.
चला भाई, जेंट्स मध्ये जरा लेडीज मध्ये घुस घेतो हम कागज केले लेडीज मध्ये जरा गेले मित्रांनो. आपण आपल्याला माहित नाही मित्रांनो इथं, त्याच्यामुळे तुम्हाला आपण सांगतो मी व्हिडिओ बोलायला आणि आपले सबस्क्रायबरला माहिती पडायला पाहिजे की स्वामीनारायण मंदिरमध्ये काय सध्याला काय चालू आहे जोरात. तर इथं भोजनालय इथं. तर मित्रांनो आलेले पण आता अं, स्वामीनारायणच्या बाजूला इथं मंदिर आहे ना, इथं मेळ्यामध्ये आलेलं आहे. इथं मेळा बी लागलेला आहे मित्रांनो बाजूला. आणि हे आपले मित्र पटळ देख सकते यहाँ पे.
सगळ्यात मागे.
अ, ये देखो इसके.
अरे हो.
चला बसू बसू दे याच्यात बसू फक्त. नाही याच्यात बसू. अ.
हे बाय. हे बा, एक तर हिच्यात नाही तर हिच्यात
एक हा दोन भाई इसमें बैठेंगे.
आणि इसमें इसमें बैठेंगे तो एकदम आखिरी में बैठेंगे.
हाँ वो तभी मजा आएगा. नहीं रे ओ
नहीं नहीं, उसमें ही बैठेंगे या इसमें बैठेंगे, दोनों से एक में बैठेंगे.
हाँ, दोनों में बैठेंगे.
बसू दे तिच्यात बसू. मी आणलंय.
दोघीत बसून रे.
तुला कसं बस कशामध्ये बसायचंय?
पहिले हिच्यात बस.
इसमें बैठेंगे, नहीं
हो, पहिले
याच्यात बसू.
तो उसमें बैठेंगे.
पहिले हिच्यापासून चालू करू, मग इकडे.
चला जाऊ, चला काका बिना टाइमपास करायचा आपण इथे बसू डायव्हरती व्हिडिओ आपण अं, बिना टिकटी काढायचा. आता तर आपण त्या मेळ्यामध्ये आलेले आहे भाऊ. आपला दुसरा ब्लॉग म्हणजे पहिले मेळा बनवता एरंडोलच्या मेळ्यामध्ये. चला
हेलो गाइस, चलो चलो.
तर मित्रांनो आम्ही जातोय. ए, ए, चला आपला नंबर लागलेला इथं अं, मेळ्यामध्ये. ए, ए.
बोलून पाहिलं.
हा, हा.
हेलो,
तो मज्जा आपण आपण कुठं चालले?
हाँ, हम जो झूले में जा रहे हैं,
जुलै मध्ये चाललाय मला.
पालकी में जा रहे हैं हम, पालकी में. हाय गाइस,
राजा भाई. अ, चल पुढे घ्या. अ, सोमेशला पुढे घ्या, सोमेशला पुढे घ्या.
हो, इकडे इकडे उलट मी काय म्हणतोय, आता बघा सगळ्यांचे चेहरे वरती गेल्यावर बघा, आता बघून घ्या आणि वरती गेल्यावर बघा बरं का.
सोमेश मध्ये हा रिॲक्शन रिॲक्शन बघा तुम्ही आता.
आणि या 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 माणसाचा नीट व्यवस्थितपणे बघा, कुठे इकडे रे.
चाल पुढे चाल.
हा बर्थडे बॉय आहे, याचा चेहरा नीट व्यवस्थित बघा आणि वरती गेल्यावर बघ जा.
याला बघा, याला झुम बघा. तो माझ्या माशी पडेल बघतो दुसरं कोणी.
चला चला.
दोन
दो इसमें आओ.
दो इसमें आओ जा रे व्लॉगर ऋषिकेश व्लॉगर.
ऋषिकेश
खरे बैठ गए हम तो, हम तो चले ऊपर मौत के झूला झूलने.
अरे येणार रे.
देख
प्रणव, ओ प्रणव, तू इकडे बसा, एकदा इकडे बसा.
आवडे तीन तीन स्वामी.
ओ प्रणव, एक तिकडे बसा, इकडे बसा.
Dubai Dubai Dubai. अरे काहीच मिळत नाही रे, काही मजा नाही. तुटला रे, तुटला रे. रे पण टाकलं रे. उठला रे. जोरात घे.